तर साईमय संध्याकाळ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी चाललोय होळीसाठी गावी. खूप लहानपणी गेलेलो, खूप वर्षानंतर मी आता होळीसाठी गावी जाईल. तर मी आहे, इंटेंटी आहे, आपला सोनू आहे, ललित आहे आणि आजी आहे आणि मम्मी असणार आहे सोबत माझी. आणि अजून कोण आहे आपल्यासोबत? सोनू, सोनू, तू, अक्षय, अक्षय आणि कोण? अक्षय आणि कोण? फक्त एवढेच ना आपण?
हा, आणि ललित.
हा, आणि ललित. तर आता आम्ही आलो आमच्या दुकानामध्ये. हे बघा, इथे आपल्या भावाचं इथे दुकान आहे मलाड वेस्टला. तर हा ॲड्रेस आहे आपल्या मलाडलाच आहे आणि इथेच मी राहतो बरोबर समोर. तर कधी आलात आपल्या भावाच्या दुकानामध्ये तर या नक्की, क्रिकेटसाठी सर्व तुम्हाला भेटेल. आता गावी जाण्यासाठी ही आमचीच बॅट आहे, आम्ही घेतो आणि हे दोन बॉल घेतले. तर चल भाई,
चला धन्यवाद. आरामात जावा, आरामात या, आरामात खेळा आणि काय ते आल्यावर परफॉर्मन्स दाखवा.
साईराम. <laughs> आई कुठे चाललीस? अभि इथे तुझा दरवाजा आहे. चला चला, गावी चाललोय आता आम्ही. आमची गाडी आली आहे, आमचे मित्रमंडळी. हो सोनू चष्मा घालतो लगेच. जय साईनाथ. सायलीला कधी न संपणारा प्रवास. चला गणपती बाप्पा. चला चला, सोनू काय करतोय? खोबरं जमा करतोय. अशा प्रकारे आमचा व्हेज राईस आलाय.
येसच नाही कार्टून गेला.
बिचारा <laughs> सोनूनी सर्व त्याला टेकवलं. हे सोनू मस्त बॅट घेऊन येतोय.
सोनू दोन बॉल घेतलेले, दोन बॉल होते.
हे दोन बॉल होते.
अरे दोन बॉल होते तिकडे सोनू, तुला तेच बोललो. परत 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 लाव.
भाई इथे क्रिकेट खेळतात.
होय बघ, गेला गेला गोल केला सोनू.
हे घे बिस्किट घे.
बघ बघ, ओके बॉल आहे.
आज आमच्या कुत्र्याची मजा आहे. बारबन बोले बोले बारबन खातो आज. आज बारबन खायला भेटतं त्याला. खूप दिवसानंतर भेटतो आम्ही त्याला, कारण आम्ही जेव्हा पण गावी येतो आमच्या सोबत असतो. आता आपण जाऊ ना, सोबत येईल.
अरे वा,
दोघेच भाऊला आम्ही देतोय आता जेवण.
हो ओ महेंद्रसिंग धोनीचा फॅन. ओ ओ ओ ओ. हा
जडेजा.
शबास शबास.
बाय झालं.
तुला माझ्याकडून हे
Man of the match. I am the man of the match of this series.
चल आपण 6-6 बॉलची मॅच खेळूया.
अरे जिंकलो मी, जिंकलो मी.
ते इकडून नाही ना, आता आपल्या आपल्या दोघांमध्ये 6-6 बॉलची मॅच. नाही ऐक ना,
हा
मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स.
हे बघ, तू 6 बॉल टाकणार मला, मी तुला 6 बॉल टाकणार.
हा हा.
ती समोरच्या भिंतमध्ये 4, बाकी इथे डायरेक्ट लागला तर आउट.
आम्ही ऑडियन्स, आम्ही ऑडियन्स.
हां, अंपायर कोण?
अंपायर
अंपायर भाई, तू अंपायर. ठीक आहे ठीक आहे, चल <laughs> जा.
दोघे
हे टॉस उडव ना, काही नाही कोणाकडे.
नाही ना, तुला काय पाहिजे? मी लय मोठ्या मनाचा माणूस आहे.
<laughs> मला बॉलिंग पाहिजे, बॉलिंग. ठीक आहे चल, माझी बॉलिंग आता.
बॉलिंग पाहिजे.
काय टॉस? हा ठीक आहे, मग बॅटिंग दे मग.
हा बॅटिंग आहे, बॅटिंग.
ठीक आहे चालेल, चल.
ट्राय बॉल होता ना.
हे कसला ट्रायल बॉल?
ए भाई,
अरे
चल
ट्राय बॉल होता,
आंघोळ्या करताय ना?
काय हा करतो थांब.
आंघोळी भैया.
ट्राय बॉल होता भाई. आता स्टार्ट हा.
हे नाही, चल 1 बॉल 4 झालाय. साईड बॉल,
अरे यार थांबा जरा, कॉन्सन्ट्रेट करतोय.
1 बॉल 5, 2 बॉल 9.
फिल्डिंग आहे भाई, फिल्डिंग आहे.
फक.
आउट आहे
ए 2 डॉट आउट आहे.
अरे भाजीची पिशवी आणा ना, तर तिथेच
भाई. काय
3 बॉल 9,
भाजी सीजन गाडी.
3 बॉल 9 ना.
परत वाईट बॉल.
अबे तो डेड होता ना भाई.
3 बॉल 10, चल वाईट आहे. हे मोबाईल नीट पकड पाडशील.
3 बॉल 10.
परत वाईट बॉल.
डेड आहे म्हणता, डेड आहे.
चल 3 बॉल 11.
ए हा डेड आहे ना भाई, डेड दे ना.
आईला
पत्रे
हा दे.
आई असू दे इकडेच थांब जरा 2 मिनिटं, मॅच चालू आहे.
आई ना, आई ना, आई.
आई मी मारतो झाडू दे, तो आराम करतो.
राहू दे.
आमची मॅच आहे का?
असू दे.
अगं मॅच चालू आहे इम्पॉर्टंट.
जिंकलेला आहे मी.
हे चल, नाही नाही नाही, 3 बॉल 11 झालं.
येस भाई, हा डेड होता. आता तो रन नको घेऊ.
अरे यायची घेता.
हे चल वाईट आहे,
अरे भिंतीला बॉल लागलेला.
माझा पण ते वाईट लागणार बस.
अरे पण भिंतीला लागलेला.
दे.
हाय
ते बी घेता काय मग
चाय ना, हा थांब.
कॉन्सन्ट्रेट हँडल.
केला.
3 बॉल 11 झाले. भेटूया थोड्या वेळाने, जरा ब्रेक आलाय झाडू मारायचा.
चावी आताच राहिली असती, लॉक करत होतो.
<laughs> खिडकी चालू आहे, अरे खिडक्या पण बंद होत्या. तुलाच धक्का मारा लावली असती. हे पांडव, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय रे? हे काळू, काळू आजोबा
गॅलेक्सी 14 गेलं ना स्कॅनर.
कुठं? चांगला व्ह्यू येत होता, हा आला ना घाणेरडा. चला आता आमची मॅच सुरू झाली आहे परत. आजीची झाडू मारून पण झालेली आहे.
न्यू मॅच,
हे काय 3 बॉल 11 झाले.
न्यू डेट दे ना भाई.
नाही नाही चल वाईट आहे, चल वाईट आहे झालं.
काय वाईट
तर मित्रांनो परत सुरू झाले 3 बॉल 11.
खोटारडा. 3 बॉल 11 नाही पकड.
हो
काय नाही, काय नाही, घाबरलाय घाबरलाय घाबरलाय.
4 बॉल 11.
4 बॉल 11 आणि ऑफ स्पिन आणि लेग टर्न.
हा Sorry sorry sorry.
12, 13, 14, 15, 13.
11 आणि 15 आला भाऊच्या, 4 आत्ताची. किती? 4 बॉल 15.
हे 5 बॉल ना म्हणताय.
5 बॉल 5 बॉल. बघा तुझं तुझं लक्ष आहे ना.
नाही नाही, ठीक आहे ना. 5 बॉल 25 घे मग.
थांब, पटकन तर जाऊ दे. हे थांब थांब. हा चल.
5 बॉल 15. आणि हा शेवटचा चेंडू आणि हा डॉट झालेला आहे.
काय
काय सोडण्यात गेलेला आहे बॉल.
सरपंच बॉल टाकले, बॉल गेला अशा प्रकारे.
चप्पल घालून जा.
ठीक आहे, आला नाही समजत.
तो तिकडे तो तो
तू चप्पल घालून जा.
तिकडे ते कुठेतरी. अरे खाली उतर ना इथून. अरे जा विदाउट चप्पल, काय नाही.
कुठे दिसतोय?
हा पुढे आहे ना इकडे, अजून पुढे. हा तिकडेच आहे बघ, दिसला का? बघा साप बी पाहिजे.
काय काय नंतर करतो.
तर मित्रांनो 6 बॉल 16 पाहिजे. चल स्टार्ट. ए आणि इथे ट्रायल बॉल वगैरे काय काय नाही.
ए तुला दिलेला.
हा चल, मी 4 दिलेली पाहिजे.
वाईट आहे, वाईट बॉल आहे,
काय
हे काय वाईट आहे, वाईट आहे, वाईट.
वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे.
हे काय रडतात रे तुम्ही?
हे वाईट आहे म्हणताय.
अरे कसला वाईट, आतमधून जातोय बॉल.
चल चल चल, माझी अंपायर काय कमी समजतो.
हा चल, हा चल तिकडे.
3-3 आहे. 0 बॉल 1,
काय रडतात रे बाबा.
काय तर एवढे रडन मारणार नाही तो.
0 बॉल 3 रन. वाईट आहे, वाईट आहे.
डॉट आहे, डॉट आहे. चल आतमध्ये आलाय बॉल.
मग एक बॉल एक, एक बॉल एक, 2 बॉल.
एक बॉल एक. हा कसा मारतोय.
बघ लागला बघ.
2 बॉल एक. <laughs> काय पागल, कुठे येतोय? असं नाही, चल असं पुढे नाही यायचं.
झाला, आउट झालाय, आउट झालाय. 2 मिनिट झाले ना.
2 मिनिट झाले ना, जिंकलो.
परत खेळ, परत खेळ.
आपण होतो ना बरोबर.
चल चल परत काय जा.
आता
चला आता ड्रिंक्स ब्रेक झालाय,
मित्रांनो मी जिंकलोय ना, तर आता आम्ही चाललोय आंघोळीला.
ड्रिंक्स ब्रेक झाला.
भेटूया आम्ही नंतर. म्हटलं मी हा बांबू लागला. हे काय?
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग. तर मित्रांनो टोस आणि चाय पियालो. तर आता आम्हाला झोपायला चटई वर माळ्यावरती आपला इंटेंटी जाणे. ए चले, हा कपाट का चालू आहे?
मी जाऊ,
हे भाई भूता बिता तर हा जा वर माळ्यावर.
मी जाऊ.
मी तर किती वर्षानंतर जातोय ना, खूप वर्षानंतर जातोय मी माळ्यावर. सापा आणि विंचू असतात हा वर.
अरे भाई थांब ना, बघू.
<laughs> अरे जा, काय नाही. चटई दिसते का बा चटई?
हे भाई गॅप मधून गेलं तर खाली डायरेक्ट.
हे सोनू, सोनू दिसते बघ इथून. हे सोनू,
हा,
जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे जाऊ बोलतो जयेश, याच्यावरून जाऊ बोलतो खरं.
अरे हा रे, भाऊ गेलाय तिकडे. <laughs> अरे इथून जायचं एवढा शॉर्टकट मारून, एवढा लॉंग कट मारून काय गेला पागल? तिकडे फळी आहे, घुशील आतमध्ये ते बघ, गॅप आहे तिकडे, घुशील आतमध्ये.
खाली.
हा अरे याच्यात बघ, या टप्पा, तू तिकडे का गेला? हे बघ इथे इथे, हे बघ, हे आहे ना ड्रम, ड्रम.
कोणत्या टप्पात? या ड्रमात
हा या ड्रमात बघ आहे का चटई? आई चटई कुठे आहे? अरे बापरे, आई आता बोलते तिकडे आहे.
कुठे बोल
कुठे माळ्यावर नाही दिसत आहे? नाही आहे माळ्यावर. हा धर्मा तुला तेच बोलतोय, तू ऐकतच नाही.
ये भाई? थांब जरा, खतरो के खिलाडी इथे.
<laughs>
एक कदम सीधा अंदर.
हा चल चल लवकर, झोप आली आहे. आई काहीतरी बोलते.
पहिला
अरे चटई काढ. अगं आई चटई नाही,
थांब थांब, असणार खाली असणार.
हे बारक्या ड्रामा दे. त्यात बघ ना अजून काय काय आहे, पागल आहे. घे ना, आहे तेवढं जाताना ठेवू परत. एकदा झाडून घ्या सर्व.
भाई घाबरवलं
नाही गोदड्या भेटतात आहे काय?
हा मिळली नाही ती आणली चालेल.
<laughs> आई बोलते आता त्या ड्रामामध्ये जा. हे जा आता त्या ड्रामामध्ये चटई असणार, जा जा. <laughs> सर्व ड्रम बघितले. काय खुश खबर सांग लवकर. हा
बाई, याच्यावर हुशार आहे तू.
<laughs> काय वाट लावशील? अगं आई त्या ड्रामामध्ये पण नाही.
अरे मग कुठे गेली?
चल असू दे, चल.
चल मी काढतो बाहेर ने.
नको नको आई, तू नको वर चढू. मम्मी बघा हे लाजूवर का झोपलीस? हो हो जेवायला बसलेत. हे काय सोनू भाजी अंड वाटते ते, पापड आहे तो.
भाजी. नाही, भाजी भाजी आहे.
सोनू बोलते तो बोर्ड भरून जेवा.
नाही रे, भाकरी आहे भाई.
काय जेवायला भाकरी आहे, ही आमटी आहे आणि ही भाजी आहे.
ती पाठी घेत बघ.
अजून काय
हा बघ आता. हा बस, वर हात घाल इथं, इथं वर हात घाल.
तिथे वर.
हा है ना.
हा चल चल, झालं झालं सगळं.
हा, चल.
हा
चल चल तू घे, तू घे, जा जा तू घे जा आता.
मी झालं झालं, संपलं संपलं आता.
ए जा तू घे, बंद कर ब्लॉग. अरे बंद.
हा तर मित्रांनो, आता आम्ही आलोय होळी दहनाच्या कार्यक्रमासाठी जे गवत लागतात, लाकूड लागतात ते आणायला. हा बघा जयेश बघा आता उचलणार आहे. आधीच एक राऊंड मारलाय त्यांनी.
हा घे, हा हा मी घेऊन जातो ना.
उचलेल ना?
हे हा, घेऊन जाईल ना, बस काय भाई.
नाही,
हा बाय.
हा बाकी आहे, आमचा माणूस बाकी आहे.
मी ब्लॉग काढतोय, मी ब्लॉग काढतोय.
नाही नाही, बस कर आता, आता तुझं.
आम्ही काढू शकतो. दाखवतो.
तर उचलली जयेशने, उचलली, एवढी मोठी उचलली.
ए ह्याला द्या, ह्याला द्या, ह्याला द्या, ह्याला द्या.
हा चला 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 आलो.
ए ब्लॉक बंद कर, ब्लॉक बंद कर.
तर मित्रांनो, जयेश आणि हे लोक घेऊन गेलेत एक असं गवत. आता हे दादा बघा तीन तीन आहेत, तीन तीन आणतात एकटे. <laughs>
आमच्या घरातल्या दोन दिग्गज डॉन टीव्ही बघताना. मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे मी सर्व हे आपले मित्रमंडळी.
पॅन्ट शर्ट मिशी मिशी मारून जा ना.
हे डोळ्याला का आलं?
गोडा आलं. राम म्हणताय.
टमाटर बिमाटर काय आहे का ना खायला? हे चॉकलेट आहे भाई.
थांब थांब, थंड कर ठेवलं पाहिजे.
हा असू दे, असू दे.
हे गॉगल म्हणताय किती रे? गॉगल म्हणताय.
<laughs>
गॉगल म्हणताय.
साईमाई संध्याकाळ. ही आमची गावची टी शर्ट. काय लिहिलंय? कोकण शिमगा उत्सव. मागे पण काहीतरी लिहिलंय. मागे आता कसं दाखवू, नंतर दाखवतो. सोनू कुठे? सूप प्यायला चाललो आता आम्ही. सूप माझी भाकर एवढी खातो ना. हो इकडे भाऊ. तर मित्रांनो, इथे एक सीन झालेला. <laughs> जी गाडीची चावी आतमध्येच आणि गाडीची काचा पूर्ण बंद. तर नशीब डिक्की उघडी होती. बाप रे. तर आता चाललो मी. हे पकड, आता आतमध्ये चावी काढ. पकड ना अरे सोनू.
नाही, असा दरवाजा बंद होता आमच्या डिक्कीचा, नंतर आता आम्ही खोलला.
बंद कर, बंद कर आता मी.
आता त्याला चावी सोड बंद कर.
आणि तूच चालून देऊन.
त्याच्या पायाला गुदगुल्या कर ना, कर ना.
हे गाडी चालू नाही होणार ना भाई.
नाही नाही, अरे फक्त इथून लॉक खोल ना, लॉक एका दरवाजाचा लॉक खोल ना. कशाला एवढी मेहनत करतोय?
अरे बा, यांनी दरवाजाच नाही खोलत आहे.
खुल्ला लॉक.
आमची गाडी चालू झालेली आहे. आता वाट लागली असती भाई जर डिक्की चालू नसली असती ना.
अरे मगाशी काय झालं माहिती?
6 वाजले. अरे अरे
देवाच्या घरात 6 वाजले.
मित्रांनो, हे आमचं कुलदैवत आहे.
हे आतमध्ये घालायचं, कशामध्ये घालू?
बघा कुलदैवतांची इथे नावं आहेत. काय? श्री कुलस्वामी प्रसन्न श्री बांदल भावकी कुलदेवांची नावे.
हे नाणे आतमध्ये.
जोगेश्वरी कुलस्वामिनी, खंडोबा महालक्ष्मी, सालूबाई बालजननी, केदारलिंग बापूजी, आदिनाथ रवळनाथ. तर हे आमचे कुलदैवतांचे नाव आहेत. जोगेश्वरी माते की.
गाडी
तर कापड्याला आलो आम्ही इथे साई भंडारासाठी. खूप मस्त अशी इथे तयारी केली आहे, मस्त. बघा बॅनर बघा. आणि आमचा संदेश दादा
अरे भाई, आज संतोष रिंगी आहे ना आमच्या इकडे, चायनीज भेळचा धंदा आहे त्याचा.
काय बोलतो <laughs> हे बाप. तर इथे आम्ही भंडाराला आलोय साईराम. हा मस्त या गेट आहे, रांगोळी.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय साई भंडाराला. साई भंडारा इकडे कापड्यामध्ये. जयेश आहे, दादा आहेत, अक्षय भाऊ आहेत, सोनू आहे.
चल आपली गाडी पार्किंग लागते वाटतं.
गाडी पार्किंगला लागते.
साईराम ऊन खूप आहे. येऊ दे येऊ दे, मी तिकडे गाडी बघते. रिक्षा बघा फास्ट मध्ये आली हो. हा चल ना, हा चल बरोबर आहे का. गावच्या साईडला पण मस्त तयारी असते भंडाऱ्याची. आमच्या दादाचा पाय जरा हे झाला काल नदीवरती आंघोळ करताना.
चला चला.
साई भवानीनगर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत असेल. साईवरूनच पाहायला भेटतात तोच हा रील स्टार. त्याचे खूप खूप व्हायरल रील्स असतात. Jayesh Bandal.
काल जमली होती लोक ग किती, पुसत होती त्याला नाव गाव जाती. काल जमली होती लोक ग किती, पुसत होती त्याला नाव गाव जाती. सांगो ना काही गुमान राही, सांग ना काही गुमान राही, कुठं बी जाऊन बसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
महाराज की.
काहीतरी त्यात दडलंय खर, अवतार कुणाचा सांग हा बर. काहीतरी त्यात दडलंय खर, अवतार कुणाचा सांग हा बर. सावळा रंग चमके अंग, सावळा रंग चमके अंग, त्याचा सुगंध नाकात घुसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
काय गाडी बघ कुठे टाकली. ऍक्सिडेंट बघा काय झालंय.
चल उतरूया काय?
दाखव मरू दे त्यांना.
अरे बाप रे.
या पुलावना पण पाणी गेलेलं माहितीये, मध्ये पूर आलेला तेव्हा.
हा
हा सगळ्यात मोठा उंच आहे हा पूल, ह्याच्यावर पाणी नाही जात, पण ह्याच्यावर पण गेलेलं.
एवढं पूर्ण पाणी होतं. अरे आपला तो धरणवाला पूल आहे तो तो पूर्ण भरतो.
हे घर बिर डुबतात काय? इकडं पाणी गेलेलं.
हा हो. अरे हे 500 रुपये रावती रे. हे चार, 2 रन 2 रन 2. अशा प्रकारे आम्ही मॅच हारायला आलोय.
नाही जिंकणार.
हा मी सॉरी हा आणि मी आणि हा भाऊ आपल्या टीम मध्ये आहे. आणि ते समोरचे 4 जण अक्षय, ललित, संदेश दादा आणि हा कोण आहे मागचा?
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे. तू झोप, तू झोप. एक काम कर, चादर आणतो, झोप काढून घे.
शपथ आहे मला मातीची.
ए जा, बॉल आण, बॉल आण, बॉल आण, जा. तुझी चुकी, तू मारला का नाही? जा बॉल आण.
ए मीना,
टाटा.
Bye bye.
चला इंटेंटी चालला घरी, घाटकोपरला पोचलो.
टाटा टाटा. भाऊ बॅग द्या. हे आपल्या घर इथं बाजूला झालंय घराच्या, एकदम मस्त मजा.
<laughs> मजा. आता जा डिक्की तुझे उडी मारून जा, चल दरवाजा नाही बोलणार. पोचलो एरियामध्ये, चाललोय घरी आता मी आणि अक्षय इंगळे. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा बस आम्हाला जरा शिमगा, ती होळी आणि पालखी तर उद्या होती पण नाही जमलं, पालखी पण नाही जमली आणि होळी बघायला पण नाही जमली कारण ती 4 वाजता जळाली. तर ठीक आहे, थोडीफार मजा आली.
ब्लॉग बघायला पण तुम्हाला मजा आली असेल. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ, हर हर महादेव, ओम नमो नारायण.